काही शेठ झोपले मस्त. त्या कामाच्या सुट्टी आली आणि त्याला मजा झाली. कॉलेज नाही ना काम पण नाही. टंगडी धरून बसले आता. तर म्हणजे पंधरा वीस दिवस लागतील याला सुधराला, म्हणजे महिना खाली घेऊ का मला. तर बाकीच्या पार्ट्या वेटिंगला आहेत. पार्ट्या बाकी आहेत आमच्या. दवाखाना कमी ना गोडाऊन जास्त दिसतोय बघा किती मोठा होता. म्हणजे गरमीचा तापच नको. सध्या कुत्र्याने व्हायला पाडला इथे. संकेतला फोन कर ना. गेली बाबा, आपलाच नंबर लागला. चल, डॉक्टर पण नाही आहे, त्या असिस्टंट होती, मी करायला घेतलं सर्व. दुखतं का? दुखतं का? काय आलंय बघा, केक घेऊन आलं दोन्ही शार्प शूटर. आज संकेतला रिमांड हो याचा तर जास्त तो इगानं करतं. ये बघ शार्प शूटर यो. या जी आज खटिया करायची हे हे तुला थांब ना जरा. खरं कामाला का ना दसरा. हा माकू ना माकुले आणि दोन वेळ माकुले.
हा, दिसलाच नाही ना.
थोडं वाट लागले पण काय प्रॉब्लेम नाही, राहून दे.
थोडा रस्ता हेवी होता ना.
विशाल बाला
ही नानीनी या केली बघ, चैन केली
किती चेन
इकडे बघ,
चांदीची
चांदीची ना?
दाखव.
चांदीची.
विशाल बाला
हा त्याही पण तो टेकला.
बाप करते काय
तुम्ही रिकाट टोरला रे भाई.
हे संकेत फोटो काढ तिथे.
ते केक
सगळे कॅडबरी काढून त्याला सांगितलं विशाल वाला I love you तुला असं लिवायला होता.
वागा जे वागा.
त्या टंगरीवर होतं का तुटली त्या टंगरीवर.
थोडा इंजर्ड आहे.
हा, ते- ते एक व्हिडिओ कर
माझ्या हातात दे विशाल काप.
ना ना इकडे इकडे चाकूर दे इकडे इकडे कर, इकडे हो तू.
हा बस रे.
उसका टंगरा इधर. हे फोटो कर लगे, फोटो लावले चल.
फोटो करता येतील ना.
तर म्हणता happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vishal Nana, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये आए.
Dear Vishal Nana, happy birthday.
हे पाणी आण ना.
नाच करते काय?
हे रे पांगल्या. हे नाचलो बरोबर ना.
आईला.
आई केक बघ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा एव्हा नवरा रंगले, नवरा लेडीज रंगलेला आहे.
केक कापला. हे बघ मला कशी पडते.
कापला. यो अक्का घाम फुटले, तोंडा अक्का भरले. इकडे कलाकारी करतात.
थांब, नाव लिहू बाईचं, थांब थांब, बाईचं नाव लिहू मोठ्या लिपी.
कलाकार. नाव लिहिलेलं आहे, बघू शकाल.
कुठले जाते रे तू?
थांब ना. थांब, ये- ये ताट बरोबर.
विशाल नाव लिहिलेलं आहे. तेव्हा मित्रांनो समजते ते.
हे मी लिहितो तिकडे.
थांब, थांब, थांब.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
झाला पुचकला. चला बाय.